नमस्कार मित्रांनो, हे बघा, हे आमचं इकोझेन कंपनीचं सोलर पंप आहे. मित्रांनो, भारतामध्ये बहुतेक सगळ्यात जास्त इकोझेन कंपनीचं सोलर बसायला गेलेलं आहे, पण अजून बऱ्याच शेतकऱ्यांना माहीत नाही का इकोझेन कंपनीचं सोलर मोबाईलवर ऑन ऑफ कसं काय केलं जातं. तर मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये तेच सांगणार आहे का मोबाईलवर आपण घर बसल्या कुठेही कुठून बी आपला सोलर पंप चालू किंवा बंद करू शकतो आणि आठवड्याचं शेड्यूलसुद्धा आपण लावू शकतो. चला तर आपण पूर्ण प्रोसेस समजून घेऊया. तर बघा मित्रांनो, त्याच्यासाठी बाय इथं नेटवर्कची गरज आहे. आपल्या पॅनलमध्ये बघून घ्यायचं आधी का सिमचं नेटवर्क येतं आहे का नाही, आणि त्याच्यासाठी सिमचं नेटवर्क गरजेचं आहे. आणि त्यानंतर कंपनीला तुम्ही कॉल करून, जो तुम्हाला गुगलवर भेटून जाईल, इकोझेन कंपनीला कॉल करून तुम्हाला हा नंबर सांगावा लागेल, EZMC हा जो सिरियल नंबर आहे, तेव्हा इकडे बी द्यायला तो सिरियल नंबर, इकडे कंट्रोल नंबर आहे, हा नंबर त्यांना द्यायचा. आणि मोबाईल रजिस्टर तुम्हाला जो कोणताही मोबाईल असेल, असं नाही का तोच द्यायला पाहिजे, तुम्हाला ज्या मोबाईल नंबरवर करायचा आहे तो मोबाईल नंबर कंपनीला देऊन त्याच्यानंतर तो नंबर कंट्रोल नंबर देऊन त्याच्यावर तुम्हाला त्या नंबर तो मोबाईल नंबरवर तुम्हाला कंपनी लिंक शेअर करेल त्या ॲपची आणि तुम्हाला ते ॲप डाउनलोड करून घ्यायचं आहे. तर मी बघा अशा पद्धतीने ॲप डाउनलोड करून घेतलं आहे आधीच. हे बघा, इकोझेन कंपनीचा, ती कंपनी तुम्हाला ॲपची लिंक पण पाठवल आणि तुम्हाला स्वतः प्ले स्टोअरवर जाऊन करता येईल. त्याच्यासाठी ॲप असं ओपन करायचं. बघा हे सोपं आहे. वर तुमचा EZMC जो तुमच्या पॅनलवर इथं नंबर जो आहे तोच या नंबरवर इकडं तुम्हाला ते नंबर ॲप ओपन करून तुम्हाला ते लॉग इन नंबर टाकून त्याच्यानंतर OTP आला आणि अशानंतर तुमचा हा फेस तुम्हाला ॲपचा दिसेल. तर त्या मित्रांनो बघा, याच्यात सगळं मोटर ऑन मोटर ऑफचं ऑप्शन आहे आणि स्टेटस पंपिंग म्हणजे तुम्ही पंपिंग चालू करू शकता. ठीक आहे. तर आता इकडं हर्ट्स 0 दाखवते, मोटर फ्रिक्वेन्सी 0 आहे, कारण आपण आता पंप चालूच केला नाही. इकडं तुम्हाला दिसते पंप ऑफ आहे अजून, इथं पंप ऑफ आहे, इकडं ऑन आहे. अशा पद्धतीनं हे ॲप आहे. इकडं होम. आता आपण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण ट्राय घेऊन बघू की पंप खरंच यो वेळ चालू होतो का. जवळजवळ 15 सेकंदाचा वेळ लागतो. तर बघा त्या साईडला आपली विहीर आहे, तिकडं तो पाईप आहे, आपण पंप चालू करून बघू. हे बघा, हे मोटर ऑनचं क्लिक केलं आपण, टर्निंग ऑन, इथं बघा मोटर टर्निंग ऑन, मोटर चालू झाले, बटन दाबले गेलेले आपण बघू आपण. आवाज येतो मित्रांनो, बघा ती मोटर तिथे चालू झाली. आपण स्टार्टरला हात पण नाही लावलेला आहे, फक्त मोबाईलवर आपण ऑन केलं आहे आणि मोटर चालू झालेली आहे. तुम्ही जर इकडे रिफ्रेश केलं तर तुम्हाला समजेल की किती हर्ट्सवर चालू आहे. बस 60 हर्ट्सवर चालू आहे. Power 0.8 kV, energy 0.02 kWh अशा पद्धतीने दाखवत आहे. बघा मोटर चालू झालेली आहे इकडं.
अशा पद्धतीनं मित्रांनो तुम्ही तुमच्या मोबाईलवर सुद्धा घर बसल्या किंवा तुम्ही कुठेही जरी असेल कामामध्ये किंवा तुम्ही गावी गेला असेल कुठं बी, कुठून पण तुम्ही मोबाईल चालू बंद करू शकता. त्याच्या तसंच तुम्ही मित्रांनो बघा तुम्ही शेड्यूलसुद्धा लावू शकता. हे बाई शेड्यूल आहे, ॲड शेड्यूलवर जर क्लिक केलं तर तुम्ही हे बघा टर्न ऑनचा टाईम इकडं टाईम सिलेक्ट करू शकता, टर्न ऑफचा टाईम सिलेक्ट करू शकता. अशा पद्धतीनं तुम्ही त्याच्यात फक्त एकच महत्त्वाची गोष्ट आहे का तुम्ही कंपनीला कॉल करून तुमचा नंबर, तुमचा जो मोबाईल नंबर तुम्हाला त्या मोबाईलवर करायचा त्याचा मोबाईल नंबर त्यांना द्यायचा आणि हा नंबर EZMC number जो आहे त्यांना तो सांगायचा. त्यानंतर ते तुमच्या मोबाईलवर लिंक पाठवतील आणि तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. आता मोटर ऑफ करून बघू मित्रांनो. हे बघा आपण इकडे टर्न ऑन आहे, आपण आता ऑफ करून बघू. मोटर ऑफ, तेव्हा मित्रांनो मोटर तिकडं बंद झालेली आहे. ठीक आहे, हे बघा इकडं ऑफ 81 हर्ट्सपर्यंत गेली होती बघा. आता आपण रिफ्रेश जर केलं तर आता कमी होईल, हे बघा 0. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला तुम्ही नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.